नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. असा रंगला तांदळी दुमालाचा जत्रा उत्सव सोहळा. ग्रामदैवत अलिमिया बाबा जत्रा उत्सवात पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लुटला विविध रंगी उपक्रमाचा आनंद. श्रीगोंदा तालुक्यातील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानले जाणारे तांदळी दुमाला येथील ग्रामदैवत अलिमिया बाबांचा जत्रा उत्सव सोहळा विविध रंगी उपक्रमांनी शांततेत, आनंदात, जल्लोषात, पारंपरिक वाद्याच्या गजरात संपन्न झाला. यात्रा उत्सव कमिटी, समस्त ग्रामस्थ मंडळ यांचे सुयोग्य आणि समतोल नियोजनाने संपन्न होत असलेल्या कार्यक्रमामध्ये संदल छबिना, भव्य मिरवणूक, अलंकार बँजोचे संगीतमय वातावरण, विविध रोषणाई, फटाक्यांची आतषबाजी, समवेत दिमतीला मालती इनामदार लोकनाट्य तमाशा, वजनी गटावर जंगी कुस्तीचा हंगामा, सायली पाटील यांचा बहरदार गीतांचा ऑर्केस्ट्रा या विविध रंगी कार्यक्रमाचा भाविक भक्तांनी आनंद घेतला.
बायाची कुस्ती होती का नाही काय ना शेवटची? कोणाची? बायाची. कोणता भैया? असं का? त्याची होईल होय. होती का? पण ते तसं नाही लागला पाहिजे कुस्ती म्हणणार.
3 दिवसीय चालणाऱ्या या जत्रा उत्सव सोहळ्यामध्ये नवसपूर्ती करताना पंचक्रोशीतील भाविकांची भरगच्च गर्दी दिसून आली. रमणीय खेळणी साधने, मेवा मिठाईची दुकाने, विविध उपयोगी साहित्य खरेदी करताना युवांची, महिला वर्गांची, बालगोपाळांची लगबग दिसून आली. सर्वांनी जत्रा सोहळ्यामध्ये आनंद घेतला.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, SN news, Shrigonda.